यानंतर एव्हरग्रीन व्यक्तिमत्व देवानंद आपल्याला आठवतात, पण इथे एन जी शिंदे अण्णा, नामदेव गोविंद शिंदे, वय वर्ष ब्याऐंशी, नुकतंच त्यांचा वाढदिवस संपन्न झाला. तर आपण सीडीओ ऑफिसला अकाउंटंट म्हणून सेवानिवृत्त झाला. आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेत सन दोन हजार सालापासून कार्यरत आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्येष्ठ नागरिक संघातही आपण काम केलं. ही अतिशय प्रेरणादायी गोष्ट आहे. आपण आपल्या मुला मुलींना उच्च शिक्षित केलं. समता सैनिक दलामध्ये म्हणजे कालकथित बीबी जगताप सर यांच्यात सहभागी होऊन त्यांचंही नेतृत्व अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. सध्या आपण वयाच्या ब्याऐंशीव्या वर्षी पुणे जिल्हा अध्यक्ष म्हणून ही धुरा सांभाळत आहात. आपल्या नेतृत्वाखाली महाड, नागपूर, भीमा कोरेगाव आणि देहूरोड धम्मभूमी इथे दलाचं सैनिक घेऊन मानवंदना देत आहात. हे काम आजच्या वयाच्या दृष्टीने पाहिले तर तरुणांनाही लाजविणार आहे. आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेची समाजामध्ये भक्कमपणे बाजू मांडून संस्थेचे समर्थन करीत असता, संस्थेला वारंवार दान देत असता. आपण नागभूमीच्या नामफलक तयार करण्यासाठी शंभर टक्के अर्थसहाय्य आपण केलेलं आहे. या संस्थेविषयी आपणामध्ये नितांत आदर आहे. नागभूमीचा प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे याबद्दल आपण सतत आग्रही असता. या सर्व बाबींचा विचार करून संस्था आपणास धम्म जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहे. आपणास आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो हीच भगवान बुद्ध चरणी प्रार्थना. या ठिकाणी मी सायलीताई शिंदे यांना विनंती करतो की आपण आदरणीय एन जी शिंदे अण्णा यांचा पुरस् सन्मान करायचा आहे. त्यांच्या कुटुंब आणि संपूर्ण कुटुंब जे आहे या कुटुंबाने स्टेजवरती यायचंय. संधी दिल्यामुळे ते कार्य करू शकले तर संपूर्ण परिवार या ठिकाणी हजर आहे.
Clap go.
जय भीम ताई, जय भीम सर. आणि या वयामध्ये सुद्धा समता सैनिक दलाचं काम करणं अवघड आहे. आणि मला असं वाटतं की ज्या वेळेस आर एस एस आणि समता सैनिक दल या दोन्ही संघटना होत्या, त्यावेळेस संघाची लोक म्हणायचे की त्या बाबासाहेबांकडून काहीतरी शिका, समता सैनिक दल कोणत्या पद्धतीने काम करतंय. धम्म जीवन गौरव पुरस्कार आपण ज्यांना देणार आहोत ते आदरणीय प्रकाश नारायण नाईक सर, वय वर्ष ऐंशी, यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. त्यांच्या परिवारातली परिवारातील कुणी आला असेल तर त्यांनी स्टेजवरती यायचंय. आदरणीय नाईक सर पुढे येतील आणि त्यांच्याबद्दल बरीचशी माहिती आहे, पण थोडक्यातच सांगतो. सध्या राहण्याचा पत्ता त्यांचा doctor Babasaheb Ambedkar housing society, Yerwada, Pune सहा. आपण पाचशे बारा आर्मी बेस वर्कशॉप डिपार्टमेंटच्या इंजिनिअरिंग ड्रॉइंग ऑफिसमधून हेड ड्राफ्ट्समन इन्चार्ज म्हणून पस्तीस वर्ष सेवा करून निवृत्त झालेले आहात. सरकारी नोकरी करीत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, येरवडा, पुणे सहा इथे आपण सिद्धार्थ मंडळ या ठिकाणी धार्मिक का, कामाला सुरुवात केली. त्यावेळी समाजामध्ये बौद्धाचार्यांची संख्या कमी असताना आपण अंत्यविधीचे संस्कार विधी ऑन ड्युटी कामात परवानगी घेऊन ते पार पाडलेले आहेत. माजी श्रामणेर असोसिएशन पुणे या धार्मिक संस्थेमध्ये सुद्धा आपण सतत सलग चोपन्न वर्ष श्रामणेर शिबिरे या संस्थेच्या वतीने घेतलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ इथून पाली भाषा म्हणजे या वयामध्ये सुद्धा पाली भाषा घेऊन एम ए झालेले आहात, मास्टर ऑफ आर्ट्स. त्याचप्रमाणे बुद्धिस्ट स्टडीज हायब्रिड संस्कृतमध्ये सुद्धा आपण एम ए झालेले आहात. आपण नेहमीच सुंदर अशी बुद्ध गीते, भीमगीते, कविता आणि गझल स्वतः लिहून त्याचे सादरीकरण सुंदर आवाजामध्ये आपण केलेले आहे आणि करीत आहात. आपण आमच्या भारतीय बौद्ध महासभा पुणे या धार्मिक संस्थेचे संस्कार विभाग प्रमुख म्हणून सर्व बौद्धाचार्यांचे पाली भाषेचे वर्ग आपण घेतलेले आहेत. आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेमध्ये गेली तीस वर्षापासून काम करीत आहात. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, येरवडा, पुणे सहा इथे सुद्धा संस्थेच्या माध्यमातून वर्षावासाचे अनेक कार्यक्रम घेण्यामध्ये आपला सिंहाचा वाटा आहे. त्याचप्रमाणे धम्म दीक्षा समारंभ आपल्या भागामध्ये दोन हजार पाच, त्याचप्रमाणे दोन हजार अकरा मध्ये आपण आणि आपले सर्व सहकारी यांच्या मदतीने तो कार्यक्रम उत्तम रीतीने त्या ठिकाणी पार पाडलेला आहे. संस्थेच्या अनेक कार्यामध्ये तुम्ही आम्हाला खंबीरपणे साथ दिलेली आहे. आपल्या परिश्रमामुळेच प्रथमच धार्मिक वंदनेचं समग्र रता वंदना हे अतिशय महत्वाचं धार्मिक पुस्तक समाजापर्यंत पोहोचविता आलं की ज्या पुस्तकाचं वैशिष्ट्य पाहिलं तर प्रत्येक पाली भाषेमध्ये जे वर्ड्स आहेत त्याचे मिनिंग दिलेले आहेत आणि नंतर ट्रान्सलेशन तुम्हाला दिसतंय. असं कोणतंही पुस्तक तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसणार नाहीये. हे सरांनी पुस्तक त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. आपण नेहमीच आम्हाला अमूल्य वेळ संस्थेसाठी दिलेला आहे. आपल्यासारखे सद्गुणी उत्तम बौद्धाचार्य, उत्तम प्रवचनकार, उत्तम पाली भाषेचं ज्ञान असणारे संस्कार विभाग प्रमुख आम्हाला लाभल्या लाभले याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या पुढील कार्यासाठी संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचा सन्मान या ठिकाणी विश्वस्त अध्यक्ष आदरणीय के बी मोडगरे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांच्या परिवारातील कोणाला असेल तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचंय. जय भीम सर. यानंतर आदरणीय रामकृष्ण शंकर वाघमारे, सगळी देवाचीच नाव आहे याच्यामध्ये. तर वय वय वर्ष अठ्याहत्तर, आपण डीआरडी प्रमाणे डीआरडी पाषाण पुणे इथे सरकारी काम करीत असतानाच धार्मिक कार्याला सुरुवात केली. आपण संस्थेला मिळालेले एक दुर्मिळ कार्यकर्ते आहात. आपण धम्म जागृती संघ गणेशनगर येरवडा पुणे सहा या विहाराच्या बांधणीमध्ये सुद्धा आपले मोलाचं योगदान आहे. आपण तेथील फाउंडर मेंबर आहात. आपण the Buddhist Society of India या संस्थेमध्ये एकोणीशे ऐंशी पासून कार्यरत होता, परंतु एकोणीशे सत्त्याण्णव मध्ये काही कार्यकर्त्यांशी मतभेद झाल्यामुळे आपणही तिथून निघालात. खरा धार्मिक कार्यकर्ता हा घरात बसत नसतो. धार्मिक कार्याच्या गोडी धार्मिक कार्याची गोडी असल्यामुळेच आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेमध्ये सहभाग घेऊन संस्थेला एक प्रकारची ऊर्जा दिली. संस्था वाढविण्याकरता आपले अनेक परिश्रम आहे. आपण एक उत्तम प्रवचनकार आहात. संस्थेच्या कार्यात आपले फार मोठे योगदान आहे. आपल्या पुढील कार्यासाठी संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी मी सचिव संदीप सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय रामकृष्ण शंकर वाघमारे यांचा सन्मान करायचा आहे. मी नेहमी म्हणत असतो, माझे क्लास टीचर म्हणजे नववीचे क्लास टीचर दायजे सर, ज्यांनी इंग्रजी शिकवलं मला आणि त्याच्यामुळेच इंग्लिश थोडंसं सुधारलं. तर या ठिकाणी सन्मान होत आहे. कालकथित यशवंत देवीदास धनविजय, आपण प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या लॉंग मार्च यामध्ये स्वखुशीने भाग घेतला आणि तो यशस्वी केला, कारण आपण नेहमी अन्यायाचा प्रतिकार करणारे कार्यकर्ते होते. राजकीय सामाजिक काम करतानाच आपला संबंध विश्वस्त अध्यक्ष के बी मोटघरे सर यांच्याशी आला. आपल्याला संस्थेची ध्येय धोरणे आवडल्यामुळे आपण दोन हजार पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेचा वटवृक्ष कसा होईल यासाठी प्रयत्न केला. आपण स्वतः उत्तम बौद्धाचार्य, प्रवचनकार, समता सैनिक दलाचे पाईक आहात. नागभूमी या संस्थेच्या जागेमध्ये आपण स्वतः काम केलं, कारण संस्थेचा पैसा खर्च होऊ नये म्हणून लोकांपर्यंत बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार समाजापर्यंत पोहोचविले. आपण प्रत्येक भूमिका प्रखरपणे मांडलेली आहे. आपल्या जाण्यामुळे संस्थेची फार मोठी हानी झालेली आहे. आपल्याला सुगती प्राप्त हो आणि आपला विचार रोखठोक मांडणारे यशवंत धनविजय सर होते. संधी जरी दिली नाही तरी म्हणायचे मी बोलणारच, आणि ते अन्यायाचा प्रतिकार करणारे कुठलाही विषय असो तो बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर विचार लोकांसमोर मांडण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर या ठिकाणी शारदाताई ओव्हाळ यांना विनंती करतो की आपण तो सन्मान करायचा आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद ताई. आयुष्यमान दगडू दामोदर जाधव म्हणजेच डी डी जाधव सर, वय वर्ष अठ्याहत्तर, तर त्यांच्या परिवाराने स्टेजवरती यायचंय, त्यांनी यायचंय. त्यांचा सन्मान या ठिकाणी प्रभाताई कांबळे कार्याध्यक्षा ह्या करतील. आणि दगडू दामोदर जाधव म्हटलं की आपण एम ई एस पुणे या खात्यात नोकरी करीत असतानाच आपण धार्मिक कार्याला सुरुवात केली. पाषाण येथील बुद्ध विहाराच्या कामामध्ये आपण फाउंडर मेंबर म्हणून काम पाहिलं. बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या संस्थेत आपण एकोणीसशे अठ्याहत्तर पासून काम करीत होता. पाषाण गाव हे त्यावेळी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे हेड ऑफिस होतं आणि खऱ्या अर्थानं तिथूनच संस्थेची सर्व सूत्रे हलत होती. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये the Buddhist Society of India मधील कार्यकर्त्यांमध्ये आपले मतभेद झाल्यामुळे आपण दोन हजार पासून भारतीय बौद्ध महासभा पुणे या धार्मिक संस्थेमध्ये काम करण्याचे ठरविले, कारण धार्मिक कार्यकर्ता शांत बसू शकत नाही. आणि त्याचप्रमाणे आपण बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचविण्याचे कार्य आपण केले. पाषाण या भागामध्ये संघटन उभे करण्याचे काम आपण व आपले सर्व सहकारी यांच्या मदतीने केलेले आहे. आपण एक उत्तम प्रवचनकार आहात. आपला सन्मान या ठिकाणी कार्याध्यक्षा प्रभाताई कांबळे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बाबा बाबांचंही पटत नाहीये, परंतु ते त्यांच्या पद्धतीने काम करीत असतात. आपण आपल्या पद्धतीने काम करतोय की दोन्ही भावंडच आहे, तो मोठा भाऊ आहे, आपण धाकटा भाऊ आहोत, परंतु आपल्याला काम करायचंय बुद्ध, फुले, शाहू, कारण ही कामं करणारे कोण आहेत, कारण संख्या कमी आहे धार्मिक कार्यकर्त्यांची, तेही त्यांच्या पद्धतीने खूप चांगलं काम करतायत. आणि प्रत्येक वेळेस मतभेद हे होत असतात, परंतु मतभेद हे इथं होत असतात पुण्यामध्ये, परंतु वरच्या लोकांना काही माहिती नसतं आणि म्हणून ते प्रॉब्लेम झालेले आहेत. तर यानंतर धम्म जीवन गौरव पुरस्कार याच्यामध्ये आयुष्यमती शारदाताई पोपट मोरे त्यांच्याही परिवाराने यायचे, त्यांनी ताईंनी यायचे वरती, त्यांचा सन्मान या ठिकाणी आताच्या अध्यक्षा शारदाताई ओव्हाळ, दोन्ही नावांमध्ये शारदाताईच आहे, तर ते सन्मान करतील त्यांचा. शारदाताई पोपट मोरे आपणास धार्मिक कार्याची आवड असल्याने आपण टिंगरे नगरला राहत असताना प्रबुद्ध प्रेरणा बुद्ध विहाराशी संलग्न झालात. आपल्या धार्मिक कार्याची क्षमता पाहून आपणास विहाराच्या महिला विभागाच्या अध्यक्षा करण्यात आलं. पुढे आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेच्या महिला विभागाच्या अध्यक्षा म्हणून आपण सूत्रे स्वीकारली.
आणि आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेशी जोडल्या गेल्याने आपण पुणे शहरात महिला संघटन उत्तम प्रकारे निर्माण केलं. आपल्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन मंगळवार पेठ मालधक्का इथे सन दोन हजार नऊ मध्ये महिला मेळावा संपन्न झाला. त्या मेळाव्यामध्ये शंभर महिलांना आदर्श माता पुरस्कार देण्यात आला. अजूनही आपण अनेक विहारांशी धार्मिक बांधिलकी स्वीकारून कार्यरत आहात. आपली पुण्यातील अनेक विहारांमध्ये प्रवचन झालेली आहेत आणि होत आहेत. आपण आपल्या प्रवचनामधून सुद्धा अंधश्रद्धा पहिल्यांदा पाळत होता हे कबूल केलं, परंतु धम्मामध्ये आल्यामुळे तुमच्यात खूप बदल झाला हेही तुम्ही कबूल केलं. आपल्याला सुद्धा बदल घडवून आणा असा संदेश आवर्जून प्रवचनाच्या वेळी आपण देत आहात. याही वयात आपल्यामध्ये धार्मिक ऊर्जा आहे. अनेक महिलांना आपण तयार केलेला आहे. या सर्व बाबींचा विचार करून दीर्घायुष्य लाभो हीच भगवान बुद्ध चरणी प्रार्थना. आणि जो कार्यकर्ता असतो तो घरात बसूच शकत नाहीये. ज्याला कार्याची आवड आहे तो कुठेही असेल तर कार्यक्रमाला जातच असतो. आणि शारदाताई प्रत्येक ठिकाणी अनेक विहारांमध्ये कधी कधी तर असं वाटतं नऊ वाजता जर घरात घर सोडलं तर बऱ्याचशा वेळेस संध्याकाळीच येतात. दोन दोन तीन तीन प्रवचन ते अटेंड करतात आणि ह्याही वयामध्ये तेवढं करणं तसं अवघड आहे. आणि मुलांवर सुद्धा त्यांनी चांगले संस्कार केलेले आहेत. त्यांच्या मुली असतील, मुलं असतील, सुनबाई आहेत, तर हे आदर्श असं हे कुटुंब आहे. तर पृथ्वीराज जाधव वय वर्ष सदुसष्ट, एनसीएल पाषाण इथे सरकारी नोकरी करीत असतानाच धार्मिक कार्यास सुरुवात केली. पाषाणगाव येथील बुद्ध विहारात काम करीत असताना त्यामध्ये मूळ गावकरी म्हणून आपल्या कुटुंबियांचा मोठा सहभाग होता आणि अजूनही आहे. आपण the Buddhist Society of India या संस्थेत एकोणीशे अठ्याहत्तर पासून कार्यरत होता. पाषाणगाव हे the Buddhist society of इंडियाचे पुणे हेड ऑफिस होतं. तिथूनच संस्थेची सर्व सूत्रे हलत होती. त्याही वेळेस आपण संस्थेच्या वृद्धीकरता काम करीत होता. एकोणीशे सत्याहत्तर ला the Buddhist society society of India मध्ये मतभेद निर्माण झाले आणि त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथील बैठकीत आपण स्वतंत्र काम करू ही भूमिका आपण घेतली. त्याचप्रमाणे गांधीनगर पुणे विहारात सर्वच जुन्या कार्यकर्त्यांनी स्वतंत्र काम करण्याचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने सन दोन हजार मध्ये भारतीय बौद्ध महासभा पुणे या सर्वानुमते काम करण्याचे ठरल्या ठरल्यानुसार आपण पाषाणकर मंडळी संस्थेची बाजू समर्थपणे आपण त्या ठिकाणी उभे राहिला आणि संस्थेला मोठं करण्याचं काम केलं. पाषाणकर भावकीला छेद देऊन जोखीम स्वीकारली. यामध्ये पाषाणकर हेच समर्थनीय पात्र आहेत. संस्थेच्या प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होऊन वर्षावासाचे कार्यक्रम पाषाण गावात आपण संपन्न करून हिंमत दाखवली, हेच आपलं मोठं योगदान आहे. आपण सध्या या संस्थेत संघटक या पदावर कार्यरत आहात. या सर्वच समर्थनीय बाबींचा विचार करून संस्थेने आपणास धम्म जीवन गौरव पुरस्कार दिलेला आहे आणि आपणास आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो हीच सद्भावना आम्ही व्यक्त करीत आहोत. धन्यवाद सर. या ठिकाणी पुढील पुरस्कार आपण असं म्हणत असतो की प्रत्येक पुरुषामागे एक स्त्री असते आणि अनेक उदाहरणही सांगतो. आणि भगवान बुद्धांनी आदर्श पती पत्नीची जोडी सांगितलेली आहे, तर ती फार महत्वाची आहे. असं म्हटलं जातं की आदर्श पती पत्नी कुणाला म्हटलं जातं, तर चार प्रकारच्या ज्या जोड्या आहेत. नवरा हा राक्षस तुल्य असतो, बायको ही देवतुल्य असते, ती काय आदर्श जोडी नाहीये. दुसरी जोडी नवरा देवतुल्य, आणि बायको राक्षस तुल्य ही पण आदर्श जोडी नाहीये. तिसरी जोडी तर भयानक, नवरा पण राक्षस तुल्य आणि बायकोही राक्षस तुल्य, ही पण आदर्श नाहीये. पण चौथी जोडी बुद्ध सांगतात बायकोही देवतुल्य असते आणि नवराही देवतुल्य असतो, त्याला आदर्श जोडी म्हटलं जातं. तर आपण संस्थेने यावेळेस यावर्षी प्रत्येक वर्षी आपण एक जोडी त्या ठिकाणी त्यांना सन्मान देण्याचं ठरवलं, तर ही आदर्श जोडी आपणा समोर जी आहे ती आदर्श धम्म प्रचारक दाम्पत्य म्हणून आदरणीय अशोक रामचंद्र अवचरे आणि आयुष्यमती लतिकाताई अशोक अवचरे यांचा सन्मान या ठिकाणी माजी महापौर विश्वस्त जनरल सेक्रेटरी आदरणीय डॉक्टर सिद्धार्थ धेंडे सर करतील. तर हा पुरस्कार धम्म चळवळीतील अशा दाम्पत्यांना दिला जातो की जे एकत्रित सतत विहारात जातात आणि धम्म प्रचार आणि प्रसाराचं कार्य करीत राहतात. आपण दोघे प्रबुद्ध प्रेरणा विहार टिंगरेनगर मध्ये कार्यरत आहात. आपण स्वतः फॉरेस्ट ऑफिसर म्हणून सेवानिवृत्त झालात. आपण नोकरीत असतानाच धम्म कार्यास सुरुवात केली आणि आपणास आपल्या पत्नीनं साथ दिली, ही अभिनंदनीय बाब आहे. आपण दोघा उभयतांची काम करण्याची क्षमता उल्लेखनीय आहे. आपण दोघेही एकमेकांच्या साथीला खंबीरपणे उभे राहतात. प्रबुद्ध प्रेरणा बुद्ध विहारास I S O नामांकन मिळविण्या मिळण्यात आपला मोठा सहभाग आहे. आपली कार्यपद्धती पाहून आपल्या विहारातील सदस्यांनी आपणास तिसऱ्यांदा अध्यक्षपदाची धुरा दिली आहे, ही सुद्धा अभिनंदनीय गोष्ट आहे. आपण उभयतांनी भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेत नेहमीच मदत केलेली आहे आणि करत आहात. आपण संस्थेची बाजू भक्कमपणे सर्वांसमोर मांडत असता सध्या आपण भारतीय बौद्ध महासभा पुणे या संस्थेचे विभागीय उपाध्यक्ष पदावर कार्यरत आहात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. समाजात धम्म बीज रुजवण्यासाठी आपण उभयतांनी आजपर्यंत केलेल्या कार्याची दखल घेऊन आपणा दोघांस आदर्श धम्म प्रचारक दाम्पत्य पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. आपणा दोघांस दोघाही उभयतास आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो हीच भगवान बुद्ध चरणी प्रार्थना.
अशोकजी अवसरे म्हणले की दोन अवसरे आठवतात, एक नागपूर चाळ आणि एक प्रबुद्ध प्रेरणा विहार. तर या ठिकाणी सरांचं कार्य फार मोठं आहे, दोघाही उभयतांचं. तर आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करूया. आपल्या भारतीय बौद्ध महासभा पुणे महिला विभागाच्या माजी अध्यक्षा शारदाताई पोपट मोरे यांची नात आरोही मोरे हिने बंगळूर इथे झालेल्या राष्ट्रीय पातळीवर म्हणजे नॅशनल लेवल राष्ट्रीय पातळीवर कराटे चॅम्पियन स्पर्धेमध्ये एकोणीस वर्षाखालील गटात कांस्य पदक ब्रॉन्झ मेडल तिने पटकावलेलं आहे. आणि आरोही पुण्यातील मार्थोफिलिस डॉक्टर मार्थोफिलिस स्कूलमध्ये ती शिक्षण घेत आहे. तर या ठिकाणी आरोही मोरे हिचा या ठिकाणी ब्रॉन्झ मेडल म्हणून देऊन तिचा सन्मान करण्यात येत आहे. तिचे पप्पा त्यांनी पण वरती यायचे. आई आलेली आहेत का? ठीक आहे. तर या ठिकाणी तिचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे. या ठिकाणी भंते प्रियदर्शी आणि डॉक्टर नागघोष हे तिचा सन्मान करतील. तर या ठिकाणी माझे गुरु आणि भारतीय बौद्ध महासभेचे विश्वस्त त्याचप्रमाणे मध्यवर्ती कमिटीचे अध्यक्ष आदरणीय डी एन धाईंजे सर, ज्यांनी आम्हाला घडवलं तसं त्यांनी घराकडेही लक्ष दिलेलं आहे, मुलांवरही चांगले संस्कार केलेले आहे. तर त्यांचा मुलगा जो आहे तो आकाश दिलीप धाईंजे, जो नुकताच एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झालेला आहे आणि महसूल सहाय्यक पदावर महाराष्ट्र शासन याच्यामध्ये तो रुजू झालेला आहे. इयत्ता दहावी लोणकर माध्यमिक विद्यालय मुंढवा या शाळेमध्ये त्यांनी इयत्ता पहिलीपासून तर दहावी पर्यंत त्यांनी त्याचा पहिला नंबर कधी सोडला नाहीये. प्रत्येक वर्षी प्रथम क्रमांक त्याचा आलेला आहे. बारावीमध्ये तो फर्ग्युसन कॉलेज पुणे या ठिकाणी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणून अण्णासाहेब मगर कॉलेज हडपसर या ठिकाणी त्यांनी ही डिग्री घेतलेली आहे. आणि दोन हजार पंचवीस पासून महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन पालघर जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये तो महसूल सहाय्यक पदावर दिनांक सहा ऑक्टोबर पासून रुजू झालेला आहे. तर त्याचा सन्मान या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी माजी उपमहापौर सिद्धार्थजी धेंडे, विश्वस्त अध्यक्ष के बी मोडगरे सर आणि धाईंजे सर सुद्धा करतील.